Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक बटाटा आणि एक बीटापासून अतिशय पौष्टिक असा पदार्थ म्हणजेच नाश्ता करणार आहोत. एकही थेंब तेलाचा न वापरता हा पदार्थ आपण करणार आहोत. लहान मुलांच्या डब्याला द्या, मोठ्यांच्या डब्याला द्या किंवा मग तुम्ही नाश्त्यामध्ये, जेवणामध्ये कधीही हा पदार्थ बनवू शकता, कारण की खायला इतका अप्रतिम लागतो ना, तुम्ही एकदा केला ना जेव्हा केव्हा मार्केटमध्ये जाल तेव्हा बीट आणायला विसरणार नाही, कारण की हा पदार्थ खूप जास्त भन्नाट होतो आणि करताना नक्कीच जास्त प्रमाणात करता, नाहीतर मग तुम्हाला उरणारसुद्धा नाही. तर चला थोडाही वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. आता हा पदार्थ ना मी दोन व्यक्तींनुसार करत आहे, त्यानुसार इथे एक बीट घेतलेला आहे. तसं जर लहान मुलांना बीट खायला दिलं ना तर ते नुसतं बीट खात नाही आणि अर्धं जरी बीट खायला दिलं ना तरीसुद्धा ते खात नाही. पण जर तुम्ही एका बीटाचा त्यांना डब्यासाठी नाश्ता केला ना तर ते आरामात त्यांच्या पोटामध्ये एक बीट आरामात जाईल आणि ते सुद्धा ते बीट ते आवडीने खातील. तर बघा, एका बीटाचं मी इथे साल काढून घेतलेलं आहे. सुरुवातीला बीट स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि मग त्यानंतर बीटाचं साल काढून घ्यायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये छोटे छोटे तुकडे करून बीट आपल्याला घालून घ्यायचं आहे. खूप जास्त मोठे तुकडे करू नका, म्हणजे वाटताना अगदी व्यवस्थित वाटलं जाईल. त्यामुळे बघा इथे मी जराशी मीडियम आकारामध्येच तुकडे करून घेतले आहेत. आता एका साईडला इथे मी उकडलेला अर्धा बटाटा घातला आहे. तसं तर बटाटा घालणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तर घाला किंवा मग इथे तुम्ही बटाटा स्किप केला तरी चालेल, पण बटाट्याने अजून जास्त छान असा फ्लेवर येतो या पदार्थाला, त्यामुळे बटाटा हा नक्की घाला. एक हिरवी मिरची घातलेली आहे. मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्ही जर हा नाश्ता मोठ्यांसाठी करत असाल तर तीन चार हिरव्या मिरच्या घातल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता एक ते दीड चमचा इथे मी दही घातलेला आहे. दही घालताना नेहमी फ्रेश बघूनच घाला, जास्त आंबट दह्याचा इथे वापर करू नका. आणि जर तुमच्याकडे दही नसेलच तर थोडंसं लिंब वगैरे पिळलं ना तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला छान असं पाणी टाकून वाटून घ्यायचं आहे. आता एका साईडला अर्धी वाटी पोहे इथे मी भिजत घातले होते. जास्त पाणी टाकून इथे मी पोहे भिजत घातले होते, म्हणजे पोहे छान आपले फुगले जातात आणि अगदी मऊसूत असे भिजले जातात. आता याचमध्ये आपण एक वाटी रवा घालणार आहोत. आता मिक्सरचं भांडं लहान आहे त्यामुळे मी इथे थोडं थोडं करून हे वाटून घेते आणि सगळं वाटून झाल्यावर तुम्हाला दाखवते. तर इथे बघा, एक वाटी रवा, अर्धी वाटी पोहे, एक बीट आणि अर्धा बटाटा असं आपण हे वाटून घेतलेलं आहे. जास्तसुद्धा पातळ करायचं नाही आहे, नंतर आपल्याला लागेल असं पाणी आपण यामध्ये घालणारच आहोत. भरपूर अशी चिरून घेतलेली कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घातल्याने या पदार्थाची चव जी आहे ना ती अजून जास्त वाढते, त्यामुळे कोथिंबीर नक्कीच घाला. पुन्हा हे छान असं मिक्स करून घेऊया.
रोज रोज मुलांच्या डब्यासाठी काय बनवायचं हे सगळ्यांनाच प्रश्न पडतो, पण असं काहीतरी हेल्दी नाश्ता केला ना तर ते सुद्धा अगदी आवडीने खातील आणि नवीन काहीतरी भेटलं ना तर मुलेसुद्धा अगदी पोटभर खातात. तर बघा, यामध्ये आता थोडं थोडं करून पाणी ॲड केलेलं आहे मी. जास्तसुद्धा पाणी घालायचं नाही, अगदी परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी पाण्याची झालेली आहे. आता यामध्ये जिरी आणि मोहरीची मी फोडणी करून घेतली होती. पळीमध्येच इथे मी फोडणी दिलेली आहे. तुमच्याकडे जर फोडणी पात्र असेल तर त्यामध्ये तुम्ही इथे फोडणी देऊ शकता. अशी गरम गरम फोडणी यामध्ये ओतून घ्यायची आहे आणि हे छान असं मिक्स करून घ्यायचे आहे. आता तेलाचा वापर न करता इथे मी थोडंसं तूप घातलं होतं फोडणी देताना, पण जर तुम्हाला तूप वगैरे आवडत नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. पण हा पदार्थ मी अजिबातच तेल वापर न वापरता करणार आहे, त्यामुळे इथे मी तुपाचा वापर केला आहे. आता यामध्ये अर्धा चमच्याला सुद्धा कमी इनो घातला आहे. इनो इथे तुम्ही कोणत्याही कंपनीचं घालू शकता. तर बघा, इनो घातल्यानंतर पुन्हा छान असं आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा मिक्स करत बसायचं नाही, अगदी थोडा वेळ हलवून घ्यायचा आहे हा पदार्थ. व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पाहिलाच आहे आणि व्हिडिओला अजूनही लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि पुन्हा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर बघा, इथं बॅटर तुम्ही पाहू शकता, जास्त पातळसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. आता बॅटर आपलं तयार झालेलं आहे. एका साईडला गॅसवरती इथे ती तवा तापत ठेवला आहे. तवा किंवा पॅन कशावरही हा तुम्ही पदार्थ बनवू शकता, कारण की आरामात निघतो तव्यावरती केला तरी किंवा मग पॅनवरती केला तरी आरामात निघला जातो. आता पॅनला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि छान असा पॅन तापून दिल्यावरती आपल्याला हे बॅटर यामध्ये घालायचं आहे. तर बघा, अगदी ढोशासारखं पातळ करायचं नाही आहे, थोडंसं इथे मी जाडसरच ठेवणार आहे. अगदी मौसूद होतात, थंड झाली तरी तितकेच जास्त खायला छान लागतात. नक्कीच एकदा हा पदार्थ करून बघा. तुम्ही जर एकदा केला ना तर नक्कीच आठवड्यातून दोन ते तीन वेळा कराल आणि जेव्हा केव्हा मार्केटमध्ये जाल तेव्हा बीट आणायला मात्र तुम्ही विसरणार नाही. तर बघा, इथे मध्ये एकदा मी चेक केलं होतं, त्यावेळेस थोडंसं इथे मी कच्चं वाटलेलं मला, मी पुन्हा एक मिनटासाठी झाकण ठेवून दिलं. फक्त दोन ते तीन मिनटं लागतात हे शिजण्यासाठी. आता वरनं पुन्हा थोडंसं मी तूप लावून घेतलेलं आहे. तुपामुळे या पदार्थाला ना अजून छान असा फ्लेवर येतो, खायलासुद्धा अगदी छान लागतो. त्यामुळे तेलाऐवजी नक्कीच तुपाचा वापर करून बघा. तर इथे बघा, आता एक साईड पलटी करून घ्यायची आहे आपल्याला. छान असा जाळीदार पदार्थ तयार झालेला आहे आपला. दुसऱ्या साईडने सुद्धा हलकासा असा परतून घेतला आहे, म्हणजेच भाजून घेतला आहे मी.
एक तीन ते चार मिनटं लागतात फक्त एक आपलं जे धिरडं आहे किंवा मग एक डोसा आहे ते व्हायला. आता बघा अशाच पद्धतीने एका साईडला मी सगळे डोसे करून घेते आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी आपण जी चटणी करणार आहोत ना ती इथे मी दाखवते. तशी तर हे डोसे नुसतेसुद्धा खायला छान लागतात, पण जर चटणी असेल ना तर अजूनच या पदार्थाची चव वाढते. मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये तीन ते चार हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत, भरपूर असा लसूण घातलेला आहे. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीरच्या जर काड्या असतील ना त्या तर त्यासुद्धा आपल्याला इथे वापरायच्या आहेत. थोडंसं सुकं खोबरं घातलेलं आहे. जर तुमच्याकडे ओलं खोबरं असेल ते सुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, पण माझ्याकडे इथे आता सुकं खोबरं अवेलेबल होतं त्यामुळे मी सुकं खोबरं वापरलेलं आहे. ओलं खोबरं असेल तर नक्कीच घाला, कारण की चटणीची चव अजून जास्त छान होते ओल्या खोबऱ्यामुळे. थोडासा अगदी पुदिना घातलेला आहे. पुदिना घालणंसुद्धा ऑप्शनल आहे, माझ्याकडे अवेलेबल होता म्हणून मी इथे घातला आहे. दोन ते तीन चमचे इथे मी शेंगदाण्याचं कूट घातलं आहे. तुम्ही अख्खे शेंगदाणे घातले ना तरीसुद्धा चालेल. आणि अर्धा चमचा दही घातला आहे. दह्यामुळे या चटणीला छान असा क्रीमी टेक्स्चर येतं, त्यामुळे दही जर असेल तर नक्कीच घाला. आणि खायलासुद्धा अगदी वेगळीच चव लागते दह्यामुळे, त्यामुळे नक्कीच दही घालून बघा तुम्ही चटणीसाठी. चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. आता हे पाणी टाकून आपल्याला छान अशी याची फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे बघा चटणी छान अशी मी बारीक वाटून घेतली आहे. ही चटणी तुम्ही ना दुसरं जर कशासोबतसुद्धा खाऊ शकता, तुम्ही डोसे, इडली किंवा मग दुसरं काही जर तुम्हाला बनवायचं असेल ना त्यासाठी सुद्धा या चटणीची रेसिपी तुम्ही फॉलो करू शकता. एका पळीमध्ये थोडंसं मी तूप घातलं होतं आणि त्यामध्ये जिरी, मोहरी, कोथिंबीर याची मी फोडणी दिलेली आहे. अगदी छान असा फ्लेवर येतो चटणीला तुपामुळे, नक्कीच तूप घालून बघा चटणीसाठी सुद्धा. तर बघा आपली चटणी तयार आहे आणि डोसेसुद्धा एका साईडला तयार झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता डोशाला रंग किती छान आलेला आहे, अगदी जाळीदार आणि असे मऊसूत आपले डोसे तयार झालेले आहेत. लहान मुलांच्या डब्यासाठी म्हणा किंवा मग मोठ्यांच्या डब्यासाठी हा पदार्थ तुम्ही नक्कीच बनवू शकता. खायला तितकाच जास्त अप्रतिम लागतो आणि करायला म्हणाल तर अगदी सोपा आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका.